खूप काही मला पण शिकायला भेटलं त्याच्यामध्ये की तुम्ही व्यवसाय कसा करायचा आणि ग्राहकांना कसं तुम्ही त्यांच्याशी कसं बोलायचं, कसं वागायचं आणि आपला ह्यो जो बिझनेस आहे हा पुढं कसा न्यायचा, त्याच्या बाबतीत पण त्यांनी छान विचार दिला म्हणजे, आणि मला ते आवडलं. आणि म्हणून आता याच्या पुढं मी सरांनी जे काही सांगितलं की बचतीचे कशी बचत करायची आणि व्यवसाय कसा पुढे न्यायचा, त्याच्या बाबतीत मी आणखी चांगला विचार करेल आणि त्यांचे आभार मानते की त्यांनी मला छान छानपैकी सूचना दिल्या आपल्याला आणि सांगितल्याबद्दल. आणि त्यांचं नाव काय?
ताई पण आज.
ताई सा सारिकाताई सारिकाताईंचं पण आभार मानते. त्यांनी पण खूप छान आमच्यासाठी हा कार्यक्रम हे सादर केला इथे आणि त्यांनी छान असं खूप काही शिकायसारखं त्यांनी पण आपल्याला सांगितलेल्या गोष्टी आहेत आणि इथून पुढं पण त्या सांगणार आहेत अजून काहीतरी, तर ते आपल्या लक्षात घ्या सगळ्यांनी आणि आपल्या भल्यासाठी आहे, चांगल्यासाठी येते आणि खरंच ह्या गोष्टी शिकायसारख्या आहेत आणि आपलं खरं ह्या कसा बिझनेस.